पुणेकरांच्या आणि प्रशासनाच्या चिंतेत भर घालणारी बातमी आज सकाळ सकाळच आली. आज पुण्यातल्या जीबीएसच्या रुग्णांनी चक्क शंभरी पार केलेली आहे. पुण्यात सध्या एकशे एक रुग्ण हे जीबीएसचे आहेत, जे ऍक्टिव्ह पेशंट्स आहेत. आता मी कमला नेहरू रुग्णालयात उभी आहे, ज्या ठिकाणी जीबीएसच्या पेशंटसाठी प्रशासनाच्या वतीने आता एक वॉर्ड तयार करण्यात आला. तुम्ही बघताय जीबीएस वॉर्ड असं या वॉर्डवरती लिहिलेलं आहे. खरं तर कमला नेहरू रुग्णालयाचा हा पाचवा मजला आहे आणि पाचव्या मजल्यावरच पंधरा बेड जे आहेत ते महिलांसाठी, पंधरा बेड पुरुषांसाठी आणि पंधरा बेड जे आहेत ते व्हेंटिलेटरसाठी, खास जे पेशंट खूप जास्त सिरियस होतील त्यांच्यासाठी या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी काही बेड जे आहेत ते अगदी रेडी ठेवलेले आहेत, म्हणजे अगदीच सगळे सिरिंज असतील, सलाईन असतील किंवा ज्या लसी या सगळ्यामध्ये दिल्या जातात त्या असतील, त्याच पद्धतीने मॉनिटर आहे, ऑक्सिजन सिलेंडर्स आहेत, असं सगळ्या पद्धतीने सुसज्ज असे हे बेड ठेवण्यात आलेले आहेत. पेशंट आल्याबरोबरच त्यांच्या जीविताची काळजी घेण्यासाठी हे सगळंच नियोजन जे आहे ते आता प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. खरं तर पालकमंत्री ajitpawar यांनी याबद्दलचे आदेश दिलेले होते. या जीबीएसचे जे काही औषधं आहेत किंवा मग त्याच्या लसी ज्या आहेत त्या अतिशय महाग आहेत. या सगळ्याचा खर्च जवळपास बारा पंधरा लाखांमध्ये सुद्धा जात आहे खासगी रुग्णालयात. त्यामुळेच गोरगरीब पेशंट्सला या सगळ्याचा त्रास होऊ नये आणि त्यांना अगदी मोफत उपचार मिळावेत यासाठी पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने पालकमंत्र्यांनी तसे आदेश दिले होते, आयुक्तांनी तसे आदेश दिले होते आणि त्यानंतर आता कमला नेहरू रुग्णालयामध्ये हे सगळे वॉर्ड जे आहेत ते सुसज्ज करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्याबरोबर वैद्यकीय अधीक्षक प्रशांत बोठे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं आत्ता रुग्णालयामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती तयार करण्यात आली आणि वॉर्ड नेमके कसे असणार आहेत. सर, किती बेड आहेत आणि कसं एकंदरीत सगळं नियोजन आता असणार आहे?
सद्यस्थितीत कमला नेहरू रुग्णालयामध्ये पंचेचाळीस बेडची सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे. त्यामध्ये पंधरा बेड्स हे पुरुषांसाठी, पंधरा महिलांसाठी आणि पंधरा आयसीयूचे बेड्स आहेत. तर यामध्ये आपल्या सर्व रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत.
या संदर्भात सर एक लस जी आहे ती अतिशय महाग खासगी रुग्णालयांमध्ये मिळताना पाहायला मिळते, त्या पद्धतीच्या लस वगैरे सगळ्या आपल्याकडे अवेलेबल केल्या?
येस, आपण त्याला I V immunoglobulin जे काही आहे तर ते आपण आयसीयूमध्ये उपलब्ध केलेलं आहे. गरजू रुग्णांना आपण ते देण्यात येणार आहे. आणि आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टरांची टीमही उपलब्ध आहे. त्यामध्ये फिजिशियन आहेत, फिजिओथेरपिस्ट आहेत आणि जे काही रुग्णांना जर न्यूरोलॉजिस्ट लागले तर तेही आपल्याकडे ऑन कॉल उपलब्ध असणार आहे.
सर, काल एक रुग्ण जो होता जो पुण्यातला होता, मात्र सोलापूरला गेल्यानंतर एका रुग्णाची बरं झाल्यानंतर सुद्धा डेथ झाल्याचं एक समोर आलं होतं. तर या सगळ्यामध्ये प्रिकॉशन्स म्हणून आता काय काय पुणेकरांनी करणं गरजेचं वाटतं?
सध्या तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. त्यामध्ये बाहेरील अन्न खाणं टाळावं, त्यानंतर बाहेर पाणी पिणं टाळावं आणि शक्यतो पाणी उकळून प्यावं, जेणेकरून आपल्याला रोगाची लागणच होणार नाही. हे जर प्रतिबंधात्मक उपाय केले तर आपण रोग होण्यापासून वाचू शकतो. तसेच जे काही मांसाहारी पदार्थ आहेत तर ते फुल्ली कुक्ड असले पाहिजेत, त्यानंतर त्यांचं सेवन केलं जावं.
नक्कीच जसं आपल्याला वैद्यकीय अधीक्षकांनी सांगितलं त्या पद्धतीने सध्या या ठिकाणी संपूर्ण टीम जी आहे कमला नेहरू रुग्णालयाची ती सज्ज झालेली आहे. अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आहेत, नर्स आहेत, त्यांच्याबरोबरचा सगळा स्टाफ आहे आणि हे सगळे बेड आपण या ठिकाणी बघू शकतोय. या बेड सुद्धा अतिशय स्वच्छ स्वतंत्र असा एक वॉर्ड यासाठी तयार करण्यात आलेला आहे. या रुग्णांना कुठल्याही पद्धतीचं बाहेरचं इन्फेक्शन इथे होऊ नये किंवा या रुग्णांमुळे इतर कुणालाही कुठल्याही पद्धतीचं इन्फेक्शन होऊ नये, कुठल्याही पद्धतीची जी आहे ती भीती निर्माण होऊ नये, या पद्धतीने सगळी नियोजन, सगळं सोय या ठिकाणी आता केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या तरी पुण्यातली ही परिस्थिती नियंत्रित ठेवण्याचं काम जे आहे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने, आयुक्तांच्या वतीने आणि अर्थातच पालकमंत्री ajitpawar यांच्या वतीने सुद्धा तशा पद्धतीचे आदेश देऊन आता हे सगळं काम चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र पुणेकरांची जबाबदारी या सगळ्यामध्ये आणखी जास्त वाढलेली आहे. आता ऑलरेडी एकशे एक पेशंट पुण्यामध्ये ऍक्टिव्ह आहेत जीबीएसचे आणि त्याचबरोबर पुण्याच्या बाहेर सुद्धा हळूहळू हे पेशंट आढळायला चालू झालेलं आहे. त्यामुळे सर्वच पुणेकरांनी सुद्धा हा जो आजार आहे तो जास्तीत जास्त प्रमाणात पाण्यातून पसरताना पाहायला मिळतोय. दूषित पाण्यामुळे हा आजार होताना पाहायला मिळतोय. त्यामुळेच पाणी पिताना पाणी उकळूनच पिणं हे अतिशय गरजेचं आहे किंवा मग बॉटल वॉटर ज्याला म्हणतो, मिनरल वॉटर, ते घेतलं तरीही चालू शकतं. मात्र उघड्यावरचं पाणी किंवा फिल्टर न केलेलं पाणी पिऊ नये. त्याचबरोबर बाहेरचं अन्न खाणं टाळावं. या या सगळ्याची जर आपण थोडीशी काळजी घेतली तर या आजारापासून वाचणं हे सहज शक्य आहे. त्याचबरोबर हा आजार जीवघेणा नाहीये, त्यामुळे हा आजार कुणाला झाल्यास त्याची इतकी जास्त टेन्शन घेऊन मग काय होईल कसं होईल याचा फार विचार करणंही तितकंसं गरजेचं नाहीये किंवा खर्चाचा विचार करणंही खूप जास्त महत्त्वाचं नाहीये, कारण आता जिल्हा प्रशासनाच्या वतीने हे सगळेच उपचार जे आहेत ते मोफत दिले जाणार आहेत आणि त्याचसाठी सध्या कमला नेहरू रुग्णालय जे आहे ते सज्ज झालेलं आहे. त्यामुळे तुम्हालाही अशा पद्धतीची कुठलीही लक्षणं जर आढळत असतील तर तातडीने जवळच्या सरकारी रुग्णालयामध्ये जाऊन या पद्धतीच्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट करून अशा पद्धतीच्या उपचारांना सामोरं जाणं हे कधीही महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की ग्रामीण भागातून येणारे जे काही पेशंट आहेत त्या पेशंटसाठी पुण्यातलं जे ससून सरकारी रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा एक वॉर्ड तयार करण्याच्या विचारात सध्या पुण्याचं प्रशासन आहे. त्यामुळे जर तशा पद्धतीची गरज पडली तर ससूनमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा वॉर्ड जो आहे तो तयार केला जाऊ शकतो. सध्या तरी कमला नेहरू रुग्णालय जे आहे ते अशा पद्धतीच्या सगळ्याच पेशंटला मोफत आणि चांगले उपचार देण्यासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.